कोल्डप्लेच्या कॉन्सर्टमध्ये लाखो चाहते त्यांच्या आवडत्या गाण्यांवर थिरकत होते. स्टेडियममधलं वातावरण, प्रेमाने भरलेला माहोल, सगळं काही स्वप्नवत होतं. पण त्या रात्रीत एक असा क्षण आला ज्याने एका माणसाचं आयुष्यच पालटून टाकलं. एका किस कॅमने टिपलेला तो क्षण ज्याने एका यशस्वी सीईओचं करिअर, वैयक्तिक आयुष्य आणि मान सन्मान यांना धक्का दिला. ही आहे अँडी बायरन यांची गोष्ट. एक माणूस ज्याच्याकडे सगळं काही होतं, पण एका व्हिडिओने त्याचं सगळं हिरावून घेतलं. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. सगळं सुरू झालं त्या रात्री जेव्हा कोल्डप्लेच्या कॉन्सर्टमध्ये किस कॅम कॅमेरा अँडी बायरन आणि क्रिस्टिन कॅबोट यांच्यावर थांबला. स्टेडियम मधल्या हजारो लोकांसमोर स्क्रीनवर त्यांचा तो मिठी मारतानाचा क्षण दिसला. हसत खेळत सुरू झालेला हा क्षण लवकरच सोशल मीडियावर पसरला. त्याने अँडीच्या आयुष्यात भूकंप आणला, कारण क्रिस्टिन कॅबोट या अँडीच्या कंपनी ॲस्ट्रॉनॉमरच्या HR प्रमुख होत्या आणि हा क्षण त्यांच्या ऑफिसमधल्या व्यावसायिक नात्यापलीकडे गेल्याचं दिसत होतं. व्हिडिओ व्हायरल झाल्यावर ॲस्ट्रॉनॉमर कंपनीने तातडीने पावलं उचलली. ऑफिसच्या नियमांचा आणि नीतीचा अहवाल देत कंपनीने चौकशी सुरू केली. अँडी बायरन यांना आधी रजेवर पाठवलं गेलं, मग सहसंस्थापकांना कार्यवाहक सीईओ बनवलं गेलं आणि शेवटी अँडी यांना त्यांच्या सीईओ पदाचा राजीनामा द्यावा लागला. बोर्डाने तो लगेच स्वीकारला. अवघ्या काही तासात अँडी बायरन यांचं यशाचं शिखर कोसळलं. पण फक्त एवढ्यावरच थांबलं नाही, त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावरही याचा मोठा परिणाम झाला. त्यांच्या पत्नीने तात्काळ सोशल मीडियावरून बायरनचं आडनाव काढून टाकलं आणि आपलं नाव बदललं. असं म्हणतात की ती आता अँडीपासून वेगळं होण्याच्या तयारीत आहे. अँडी बायरन यांच्याकडे पैसा खूप आहे. ॲस्ट्रॉनॉमर ही डेटा सॉफ्टवेअर कंपनी आहे ज्याचं मूल्यांकन सुमारे 10,800 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. बायरन यांनी याआधी लेसवर, सायबर रिझन आणि फ्ल्यूज सारख्या मोठ्या कंपन्यांमध्ये उच्च पदावर काम केलं आहे. त्यांची एकूण संपत्ती 168 कोटी ते 588 कोटी रुपये असण्याचा अंदाज आहे. म्हणजेच आर्थिकदृष्ट्या त्यांना या घटनेचा फारसा फटका बसणार नाही. पण पैसा सगळं काही विकत घेऊ शकत नाही. त्यांनी गमावलेला मान सन्मान, करिअर आणि कदाचित वैयक्तिक आयुष्य याची भरपाई पैसा करू शकणार नाही. अँडी बायरन यांची गोष्ट आपल्याला एक मोठा धडा शिकवते. यश कितीही मोठं असलं तरी एक चुकीचं पाऊल सगळं काही उद्ध्वस्त करू शकतं. कॉन्सर्ट मधला तो एक क्षण जो कदाचित मजेत घेतला गेला असेल, त्याने अँडी यांचं आयुष्यच बदलून टाकलं. ऑफिसमधलं व्यावसायिक नातं आणि वैयक्तिक आयुष्य यांच्यातील नाजूक रेषा ओलांडणं किती महागात पडू शकतं याचं हे उत्तम उदाहरण आहे. आज अँडी बायरन यांच्याकडे पैसा असेल, पण त्यांनी गमावलेलं ते सगळं परत मिळवणं कठीण आहे. एका किस कॅमने त्यांचं आयुष्य उलट पालट केलं. ही गोष्ट आपल्याला सांगते की यश मिळवणं कठीण असतं, पण ते टिकवणं त्याहूनही कठीण. तुम्हाला काय वाटतं आणि या घटनेतून तुम्ही काय शिकलात? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.